पुण्यामधील बिल्डर पुत्र पोर्शे दुहेरी बळी प्रकरणामध्ये ड्रग्ज कनेक्शन आहे का अशी आता शंका उपस्थित होताना दिसते. ड्रग्जच्या अँगलवरून सुद्धा अल्पवयीन आरोपींचा तपास सुरू करण्यात आलाय. अल्पवयीन आरोपीसह मित्रांनी अंमली पदार्थाचं सेवन केल्याचा पोलिसांना संशय आहे. आताची ही महत्त्वाची बातमी आपण बघतोय. बालाजी पोद्दार आमचे प्रतिनिधी याविषयीचे अधिकचे अपडेट्स देतील. बालाजी, खरं तर या अपघाताच्या नंतर वेगवेगळ्या अँगलनी हा तपास सध्या सुरू आहे आणि आता ड्रग्सचं कनेक्शन आहे का अशी सुद्धा शंका पोलिसांना येते आहे.
नक्कीच हा अपघात जेवढ्या वेगाने झाला त्यामध्ये काही ड्रग्ज सेवन केलं होतं का याचा तपास पोलीस करत आहेत. जे चार मित्र होते त्यांना सुद्धा आता एक मित्र दिल्लीला आहे, त्याला तर बोलावून घेण्यात आलेला आहे. आणि या ड्रग्ज प्रकरणामध्ये काही कलेक्शन आहे का या अपघाताविषयी, फक्त या आरोपीने मद्यप्राशन केलं होतं का ड्रग्ज सुद्धा सेवन केलं होतं याची विचारणा पोलिसांनी केलेली आहे आणि त्या दृष्टीने पोलिसांचा तपास सुरू आहे. यामिनी,
अगदी खरं तर यामध्ये वेगवेगळे म्हणजे अपघात झाल्याच्या नंतर वेगवेगळ्या पद्धतीने तपास सुरू होता. यामध्ये पोलिसांना आता एक सीसीटीव्ही सुद्धा मिळालाय ज्यामध्ये ही मुलं मद्यपान करत असताना दिसली आहेत. आता आणखी काय पद्धतीने पोलिसांचा तपास सुरू आहे?
नाही नाही, हेच मद्यपान जर केलेले जर दिसत असले तरी त्यामध्ये ड्रग्ज आहे का, दुसरं कुठला अंमली पदार्थाचं सेवन आरोपीने केलं होतं का, ज्या पद्धतीने या गाडीचा वेग होता त्या पद्धतीने ते नशा चढलेली होती का, याची सगळी चौकशी जी आहे ती पोलीस करत आहेत. आणि त्या दृष्टीने त्या सगळ्याचा तपास करण्यासाठी जे पबचे आरोपी आहेत त्यांना सुद्धा आता इथे चौकशीसाठी आणण्यात आले.
हम्म
जे आजोबा आहेत सुरेंद्र अग्रवाल यांना सुद्धा आणण्यात आले आणि vishal agarwal या सर्वांची एकत्र मिळून चौकशी सुरू आहे आणि त्या अपघातात जो चालक होता त्याची सुद्धा चौकशी सुरू करण्यात आली आहे.
अगदी जो अल्पवयीन आरोपी होता त्याच्यासोबत काही मित्रमंडळी सुद्धा होती. या मित्रांची काही चौकशी पोलीस सध्या करतायत का? त्यामधून काही माहिती कळू शकली आहे का?
हा जो आरोपी आहे त्याच्यासोबत दोन अल्पवयीन मित्र होते, त्यातला एक मित्र हा दिल्लीचा आहे. दिल्लीच्या मित्राला पोलिसांनी नोटीस पाठवलेली आहे आणि पालकासोबत हजर राहण्यास सांगितलेलं आहे. पालकांना घेऊन इथं हजर राहायचं आहे आणि त्याची चौकशी पोलीस करत आहेत, परंतु तो दिल्लीला असल्यामुळे त्याला बोलवण्याची नोटीस आता पोलिसांनी दिलेली आहे.
बरं, ठीक आहे.